CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana नगरपालिकेच्या पूर्व नगराध्यक्षा नजमुन्निसा बेगम मोहम्मद सज्जाद यांनी संविधानाची सतत जाणीव ठेवून कार्यभार चालावा या हेतूने संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य व आकर्षक प्रतिमेला नगराध्यक्षाच्या दालनात शीर्षस्थानी स्थापित केले होते. 9 वर्षांनंतर 5 जानेवारी रोजी नवनिर्वाचित नगराध्यक्ष पूजा संजय गायकवाड यांनी पदभार स्वीकारला. परंतु नगराध्यक्षाच्या आसनाच्या शीर्षस्थानी असलेली संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा काढण्यात आली आणि त्या जागी राजकीय नेत्यांचे फोटो लावण्यात आले. भारतीय संविधानाद्वारे अनुच्छेद 243 ओ अंतर्गत नगर परिषदेची स्थापना करण्यात आली असून नागरिकांच्या सेवेसाठी शासन आणि प्रशासनाची नेमणूक केली जाते. या संदर्भात संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सातत्याने अवमान केला जात आहे. यामुळे संविधानप्रेमी गजानन ससाणे यांनी मागणी केली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा जैसे थे स्थितीत त्वरित स्थापन करावी, नगराध्यक्ष आसनाच्या शीर्षस्थानी कायमस्वरूपी सुरक्षित ठेवावी आणि नवीन इमारतीतही नियमानुसार प्रतिमा राहील याची तजवीज करावी, जेणेकरून अशा प्रकारची पुनरावृत्ती होणार नाही. सदर मागणीसाठी गजानन ससाणे यांनी buldana नगरपालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
गजानन ससाने, उपोषणकर्ता, buldana. इतिवृत्त अशा प्रकारे आहे की तत्कालीन नगराध्यक्षा 2016मध्ये सन्माननीय नजमुन्निसा मॅडम यांनी सन्मानपूर्वक घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा सर्वानुमते सर्वांच्या साक्षीने लावण्यात आली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये आदरणीय CO साहेब यांनी ती प्रतिमा थातूर मातूर कारण सांगून काढून टाकली होती, परंतु सजान नागरिकाच्या माध्यमातून इथं आंदोलन करण्यात आले आणि त्या आंदोलनाचा धसका घेऊन CO साहेबांनी ती प्रतिमा पूर्ववत ज्या ठिकाणी होती त्याच ठिकाणी लावली. आता असे झालेले आहे की नवीन पदभार स्वीकारलेल्या नवनिर्वाचित अध्यक्षा सन्मान्य महोदया यांनी ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा त्या ठिकाणावरून, त्यांच्या शीर्षस्थानावरून, त्याच्या डोक्याच्यावरून ती प्रतिमा अद्याप काढलेली आहे, गायब करण्यात आलेली आहे. कदाचित त्यांच्या अशा कोणत्या भावना दुखावल्या, कोणता असा नगरपालिकेला प्रॉब्लेम आला की त्यांना ती बाबासाहेबांची प्रतिमा काढावी लागली. असो, माझी मागणी या निवेदनाद्वारे आणि उपोषणाच्या माध्यमातून अशा प्रकारची आहे की ती प्रतिमा ॲज it is नगराध्यक्षाच्या शीर्षस्थानी अर्थातच डोक्याच्या वरच असावी आणि नवीन होणाऱ्या इमारतीमध्ये सुद्धा तशा प्रकारची ते सुरक्षित कशी राहील अशा प्रकारची तजवीज त्यांनी करावी, जेणेकरून अशा प्रकारचा अश्लाघ्य प्रकार भविष्यामध्ये करण्याची कोणी धाडस करणार नाही. म्हणून मला आशा आहे की सन्माननीय नगराध्यक्ष महोदय यांनी आपला संवैधानिक पदाची गरिमा राखून ती प्रतिमा बाबासाहेबांची घटनाकार यांची पुनर्स्थापित करावी, अशा प्रकारची माझी आपणाद्वारे विनंती आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.